नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आपले सोयाबीन जी आहे सोंगणी करून झालेली आहे, काढून झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे रान आता हा एवढा आता वरला एवढं पुरं क्लिअर आहे, काढून झालेला आहे. काढून आपण त्याची बनीम केलेली आहे, असं रोडवर ती आपण तिकडं बनीम केलेली आहे. हे जे चवाळे झाकलेले आहे ते ते नसून हे झाडाखाली ते जे झाड दिसतंय हे झाड ह्याच्या खाली हे जे आहे इथे एक आहे आणि वरती एक आहे. बघू शकता मित्रांनो, ही आपली पंधरा जूनची पेरणी होती. एकशे बासष्ट एम ए यू एस एकशे बासष्टची व्हरायटी होती. हार्वेस्टरनी काढायचं साठीच आपला प्रयत्न होता, पण ते हार्वेस्टरच्या वेळेला मी मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं, यावर्षी पाऊस भयंकर मोठा आणि आता कालही पाऊस पडला आहे. चल ठीक आहे, जे असेल ते. पण आज हा व्हिडिओ बनवण्यामागचा एक उद्देश हा की एकशे बासष्ट ही जी व्हरायटी आहे एम ए यू एस एकशे बासष्ट ही काढणीला उशीर झाला तर फुटते का? तर हो मित्रांनो, बिलकुल मी तुम्हाला दाखवू शकतो. हे पहा, हे आता मी इथं एक गोळा केलेला आहे, हे रानावरतीच होतं. तर एकशे बासष्ट फुटती, कुठल्याही व्हरायटीज फुटतेत असा माझा एक ऑब्झर्वेशन आहे की कुठलीही व्हरायटी फुटणार. कधी फुटणार? ज्या वेळेला मोठा पाऊस पडला किंवा पाऊस पडला आणि असा कडक ऊन पडला असेल. आता हे बघू बघू शकता, ऑक्टोबर हीट आहे, एकदम कडक, ह्युमिडिटी जास्त आणि कडक ऊन. तर अशा वेळेला सोयाबीन जर असेल रानावरती, काढणीला उशीर जर होत असेल तर ती शंभर टक्के फुटती मित्रांनो. मी सहाशे बारा पण पेरून बघितलेलं आहे. हे पहा, सहाशे बारा, एक हजार एक, हे हे मला हेच दाखवायचं होतं तुम्हाला मित्रांनो. हे पहा किती किती प्रमाणात ही सोयाबीन फुटती. तर हेच दाखवायचं होतं मित्रांनो. हे पहा मित्रांनो, तर सहाशे बारा फुटली, त्याच्यानंतर एक हजार एक फुटली. आता मी एकशे बासष्ट पेरलेलो आहे, एम ए यू एस एकशे बासष्ट. मेकॅनिकल हार्वेस्टरसाठी एकदम जबरदस्त. आता ज्यावेळेला मी याचं मळणी करेन त्यावेळेला व्हिडिओ जरी नाही बनवू शकलो मी गडबडीमध्ये, पण झाल्यानंतर तर कोणा नक्कीच मी किती गट्टे झाले हे दाखवण्यासाठी मी व्हिडिओ बनवीन. तर बघा मित्रांनो, ही असे फुटती सोयाबीन आणि हे शेवट शेवटमध्ये गवत जा झालेलं आहे. आता यावरती आम्हाला स्प्रे घ्यायचा आहे हर्बिसाईडचा, मिराय कातर राऊंडअप जे असेल ते बघू आता. तो एक स्प्रे घ्यायचा, त्याच्यानंतर याला काही छेडखानी करायचं नाही. आणि कालच आमच्या इकडं भरपूर मोठा पाऊस पडलेला आहे, भरपूर मोठा. काय पुरं वल्ल हे रान पूर्ण पूर्ण वल्ल आहे, चिखल आहे मध्ये, म्हणून मी मध्ये जात न जाता एक साईडलाच बसलेला आहे. ते फवारणी पण आज करू शकलो नाही आम्ही या चिखलामुळेच. पण आता हा रब्बीसाठी उपयुक्त पाऊस आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हीच इन्फ इन्फॉर्मेशन तुम्हाला शेअर करायची होती मित्रांनो, की बाबा सोयाबीन एकशे बासष्ट फुटती अथवा नाही. तर हो मित्रांनो, फुटती ही सोयाबीन. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. हा जर प्रयत्न तुम्हाला आवडत असतील माझे तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मग यामुळे मला प्रोत्साहन भेटेल मित्रांनो. धन्यवाद.